नमस्कार मंडळी, मेकॅनिकल इंजिनिअरच्या शोमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. आज आपण एक नवीन विषय घेऊन आलो आहोत ज्याचं नाव आहे ऑफिस बॉय. आमच्याच ऑफिसमधील एका ऑफिस बॉयची गोष्ट. तर चला सुरू करूया आपल्या गोष्टीला. सकाळचे साडेदहा वगैरे झाले असतील, त्यामुळे नेहमीप्रमाणे मी कॉफी घेण्यासाठी पॅन्ट्रीमध्ये गेलो. तेवढ्यातच ऑफिस बॉय आला आणि म्हणाला, सर थोडी घाई आहे, मी चहा करून घेतो आणि मग तुम्हाला तुम्ही घ्या कॉफी, फक्त पाचच मिनिटे. मीही त्याला सहमती दर्शवली आणि मनातल्या मनात संधीचे सोने करूया म्हणालो. त्याला म्हणालो, तुमच्या हातचा चहा कधी नाही घेतला, अर्धा कप मिळाला तर दिवस चांगला जाईल. आणि मग काय, करतो ना सर, म्हणून त्याने अजून एक कप वाढवला. सर तुम्ही कोणत्या गावचे म्हणून त्याने गप्पांना सुरुवात केली आणि तोवर ओव्हनचा आवाज आला, चहा तयार. मीटिंग सुरू होती तिथं तो चहा देऊन पुन्हा पॅन्ट्रीमध्ये आला आणि मीही कुतूहलाने विचारले, तुमचं शिक्षण किती झालं आहे? तो उत्तरला, सर नववी शिकलो आहे, नंतर शाळाच बंद केली. हे ऐकून मला सौम्य आश्चर्याचा धक्काच बसला. मी उद्गारलो, फक्त नववीच? हो सर, घरचं हॉटेल होतं, वडापाव, समोसा, चहा वगैरे मिळत असे, पण लॉकडाऊन लागलं आणि होत्याच नव्हतं झालं. आमचं गाव सोलापूरच्या जवळचं, पण आम्ही मूळचे कर्नाटकचे. शेती नाही, काही नाही आणि शिक्षण पण नाही, त्यामुळे शेवटी पुण्याला आलो. तब्येतीने अगदी गुटगुटीत आणि नेहमी चेहऱ्यावर हसरा, त्यामुळे त्याच्या त्या चेहऱ्यावरच काय, डोळ्यातूनही कधीच गरिबी जाणवली नाही. मला त्याच्याविषयी अजून कुतूहल निर्माण होऊ लागले. मी त्याला मग अजून काही विचारणार इतक्यात तोच म्हणाला, सर रात्री दोन तीन वाजेपर्यंत मी स्विगी करतो, सकाळी आठ ते पाच इथे काम करतो आणि नंतर रात्री दोन तीनपर्यंत स्विगी करतो. हे ऐकून मला नेमकं काय बोलावे हेच कळेना. त्याच्याबद्दल दया पण आली आणि त्याचा अभिमानही वाटत होता. का इतके कष्ट? मी त्याला विचारले, स्विगी झोमॅटोमधून मिळतात का रे इतकं? हो सर, रोजची बाराशे वगैरे कमावते, कालच मी चौदाशे रुपये कमवले, अगदी अभिमानाने सांगत होता तो. त्याच्या डोळ्यामध्ये आनंद दिसत होता. मलाही खूप छान वाटले. खरंच आईबापाचा पैसा उडवून आयफोन, गाड्या फिरवणाऱ्या आणि काहीच न करणाऱ्या मुलांना परिस्थिती जाऊ दे, पैशाची किंमत नसते असंच वाटते. हा ऑफिस बॉय सकाळी आठ ते पाच इथे आणि तिथून पुढे रात्री दोनपर्यंत काम करत असतो आणि इथे मात्र सगळ्या सुखसोयी असूनही अनेक जण अशा हताश असतात. शिक्षणाचे महत्त्व किती आहे हे चौदा पंधरा वयात कळत नाही, पण जेव्हा परिस्थिती येते तेव्हा लक्ष्मीसुद्धा पाठ करते. तुम्ही जर सरस्वतीची आणि लक्ष्मीची किंमत नाही केली तर तुमचीसुद्धा कोणी करत नाही. खरंच आयुष्यात काहीतरी होण्याचे स्वप्न असेल तर कष्टाला पर्याय नाही, मग तो शेतकरी असो किंवा राजकारणी. शेवटी डार्विनचा नियम सांगतोच, फिटेस्ट can survive, ते जीवन असो किंवा काम. तर मंडळी, कसा वाटला शो? आवडल्यास नक्की लाईक करा, तसेच तुमच्या मित्रमंडळींना करवा. धन्यवाद.